लातूर जिल्ह्यातील लोहारा येथील रहिवासी हुसेन पठाण हे हरियाणा येथील रोबिटेक्स ॲग्रो केमिकल या कंपनीचे सेल्स मॅनेजर या पदावर लातूर जिल्ह्यातील काम पाहत आहेत. हुसेनचा मित्र अब्दुल रेहमान यानं लखन माने यांना ओळखीवर कोंबडीचे खाद्य उधारीवर देण्यास सांगितले. हुसेनने सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला एकोणवीस लाख बत्तीस हजार पाचशे रुपयाचे सहाशे पोते कोंबडीचे खाद्य दिले. पंधरा दिवसांनी पैसे देईल असे अब्दुल रेहमान यांनी सांगितले. हुसेन यांनी अब्दुल रेहमान, त्याचा मित्र रऊफ शेख त्याच्यासमोर खरीदार लखन माने याला खाद्य दिले. करार तत्वावर दोन चेक, शंभर रुपयाचे स्टॅम्प, आधार, पॅन कार्ड घेतले. पंधरा दिवसांनी हुसेन याने माने याला कॉल केला, लागत नव्हता. त्यांनी अब्दुल रेहमान याला कॉल केला, त्याने सांगितलं वीस दिवसांनी पेमेंट देईल. वीस दिवसांनी हुसेन हे ज्या गोडाऊनला खाद्य उतरवत होते त्या ठिकाणी गेले, पण तेथे खाद्य दिसले नाही. अब्दुल रेहमान यांची भेट घेतल्यास अब्दुल रेहमान यांनी सांगितले, तो माने यांनी माल विकून पैसे खाऊन गेलाय, मी काहीही करू शकत नाही. रऊफ माने तुम्ही दोघे बघून घ्या असं अब्दुल रेहमान यांनी सांगितलं. रऊफ याला कॉल केला की तो उडवाउडवीची उत्तर देत होता. हुसेनने चौकशी केली असता अब्दुल रेहमान आणि रऊफ यांनी नामदेव कांदे यांना परळी येथे माल विकला असल्याची माहिती मिळाली. नामदेव कांदे यांनी सांगितले, अब्दुल रेहमान आणि रऊफ यांनी मार्केटपेक्षा पाचशे रुपये कमी दरानं कोंबडीचे खाद्य विकले असल्याची माहिती हुसेन शेख यांना दिली. तेव्हा आपली फसवणूक केल्याची शेवटी हुसेन पठाण यांनी लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांना याबाबत सविस्तर अर्ज आणि सोबत करारपत्राचे कागदपत्रे दिले आणि तक्रार केली. संबंधितावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी हुसेन पठाण यांनी केली. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
मी हुसेन खान सत्तार खान मुन- पठाण, राहणार लातूर, उदगीर तालुका, लोहारा या गावात राहतो. मी रुबिटेक्स ॲग्रोकेम या कंपनीत, हरियाणाची कंपनी आहे, या कंपनीत महाराष्ट्राचा सेल्स मॅनेजर म्हणून काम करीत आहे, या पदावर आहे. अब्दुल रहमान, राहणार रेणापूर, हे कोंबडीचे व्यापारी आहेत. माझे पाच वर्षापासून मित्र आहेत. यांना माहीत होतं मी रुबिटेक्स ॲग्रोकेम या कंपनीचे फीड उधारीवर विकत आहे, पंधरा दिवस उधारीवर विकत आहे. यांना माहीत होतं. माहीत असल्यानं जाणून बुजून यांनी यांचा मावस भाऊ रऊफ शेख यांना सोबत घेऊन आणि लखन रमाकांत माने यांच्यासोबत, अ, ह्यांना दोघाला सोबत घेऊन माझ्यासोबत फ्रॉड केले. मला या दोघांची भेट घालून दिली अब्दुल रहमाननी.
त्यांनी त्यावेळेस त्यांना मटेरियल द्यायला मला जोर केले. मटेरियल मी दिलं, वीस लाखाचं मटेरियल होतं. त्या दिवशी त्यांनी मटेरियल उतरून घेतलं माझं. मटेरियल उतरून घेऊन पंधरा दिवसात पेमेंट देण्याची गोष्ट होती. त्यांनी त्या दिवशी सांगितले की बाबा तुम्हाला पंधरा दिवसात पेमेंट भेटून जाईल. पंधरा दिवसानंतर मी मानेला फोन केला, मानेचा फोन बंद होता. लखन रमाकांत माने हा राहणार किल्लारीचा आहे, ह्यांचा फोन बंद होता. बंद असल्याने मी अब्दुल रहमान यांना फोन केला. त्यांनी म्हणतात रऊफ आणि तुम्ही दोघे बघून घ्या, माझ्याकडे ह्याच्यात काही नाही आहे. हे ह्याच्यामध्ये उडवाउडीचे उत्तर देण्यामध्ये कमीत कमी मला सहा महिने गेले. सहा महिन्यानंतर मला कळालं की बाबा र-, र-, अब्दुल रहमान यांनी हा माल माझ्या एका पार्टीला विकला आहे, ज्याचे नाव नामदेव कांदे, राहणार परळी या ठिकाणी आहे. त्यांनी मला सांगितले की बाबा ह्या ह्या माणसाने माझं माल मला रुबीटेक्स ॲग्रोकेम ह्या कंपनीचं बाजारभावापेक्षा पाचशे रुपये कमीनं माल दिलं, हे नामदेव कांदे यांनी स्पष्ट सांगितले. त्यासाठी मला हे शब्द जाणून झाल्यानंतर मी ग्रामीण पोलीस स्टेशन उदगीर या ठिकाणी एक अप्लिकेशन अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर तिथली चौकशी चालू होती. त्या चौकशीमध्ये नामदेव कांदे यांनी स्पष्ट सांगितले की अब्दुल रहमान हा माल घेऊन माझ्याकडे आला होता, अब्दुल रहमान यांनी मला माल दिला आहे. हे चौकशीमध्ये स्पष्ट नामदेव कांदे यांनी सांगितलं आहे पोलिसांच्या समोर. त्याच्यानंतर अब्दुल रहमान हा कोणी एक पत्रकार घेऊन आले. त्या पत्रकाराला खोटी माहिती सांगून त्यांनी माझी चौकशी पोलीस प्रशासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. एवढं कारस्थान आहे.
तर आज अ, काय केलं तर
आज मी एस पी ऑफिसमध्ये येऊन एस पी साहेबांना माझी तक्रारीचा अर्ज दिला आहे. एस पी साहेब मला न्याय देतील ह्याचा मला उम्मीद आहे, आशा आहे.
माल देताना तुम्ही काही डॉक्युमेंट वगैरे घेतला होता समोरच्या पार्टी?
मी त्यांचे दोन cheque, Aadhaar card, PAN card आणि एक स्टॅम्प पेपर असे घेतले होते.
माल उतरताना काय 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 केला होता?
माल उतरते वेळेस मी मानेच्या पशी आलो, दोन फोटो, जे काही फोटो आहेत, मालचे फोटो, मानेचे फोटो, रऊफचे फोटो यांचे फोटो घेतलो. माल उतरल्यानंतर मी अब्दुल रहमान यांना फोन करून सांगितलं की मानेला मी माल दिलेला आहे. त्या वेळेस अब्दुल रहमान यांनी म्हणले पंधरा दिवसात भेटून जाईल माल, पेमेंट तुमचं पंधरा दिवसात भेटून जाईल. आजपर्यंत पेमेंट भेटलं नाही, एक बी रुपया त्यांनी मला दिलेले नाहीत. फसवणूक जवळ बसून माझ्यासोबत फसवणूक केली आहे. अब्दुल रहमान हा लातूर ॲग्रो या कंपनीमध्ये वर्किंग पार्टनर म्हणून काम करत आहे. ते माणूस, त्या माणसासोबत तुम्ही व्यवहार करते वेळेस नीट विचार करून व्यवहार करा. हा माल उतर बॉयलर जे आहे कोंबडीचं माल, त्यानं उचलायचं काम करतो कमिशनवर. अब्दुल रहमान हा लातूर ॲग्रो ह्या कंपनीमध्ये त्याने वर्किंग पार्टनर म्हणून आहे. त्याच्यासाठी तुम्ही जर अब्दुल रहमानला माल देत असाल तर विचार करून माल द्या, माझ्यासारखी फसवणूक तुमची होऊ नये ह्याच्यासाठी मी तुम्हाला कळकळीची विनंती आहे बाबा की अब्दुल रहमान याला माल देत असाल तर विचार करून माल द्या.